नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. sadhi mansa मालिकेच्या सेटवर मी आहे आणि आता तुम्हाला माझ्यासोबत सत्या दिसतोय, पण इथे काहीतरी वेगळं गुपित आहे, कारण हे हे जर एरिया बघितला तर इथे मीराचा मेहंदी सोहळा चालू आहे. मीराच्या मेहंदी सोहळ्यात सत्या काय करतोय त्यालाच विचारूया. आकाश, स्वागत आहे तुझं लोकमत फिल्मीमध्ये.
खूप खूप धन्यवाद आणि तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
येस.
तर आता तुम्हाला प्रश्न पडलाय की मी या मीराच्या लग्न सोहळ्यात, म्हणजे आता जो मेहंदीचा कार्यक्रम आहे, यात मी नक्की करतोय काय?
हम्म.
तर मी एक त्यांच्या घरातला एक काय म्हणता येईल त्याला, काही कामं राहिली असतील ती गोष्टी करण्यासाठी आलो आहे. जसं की हे मी स्वतःहून नाही आलेलो, माझ्या आजीनी माझ्यावरती काही जबाबदारी सोपवलेली आहे की नाही, तू या घरातल्या काही काही गोष्टी जिथे काही कमी असेल त्या त्या गोष्टी जाऊन तू हँडल कर, काही मॅनेज कर, काय मदत लागली तर ती कर.
हम्म. हम्म. हम्म.
सो मी त्या गोष्टी करण्यासाठी आलो आहे. आणि ऑफकोर्स मनापासून असं म्हणण्यापेक्षा, कारण माझं आणि मीराचं एक रिलेशन आत्तापर्यंत असं आहे की आम्ही फक्त भांडतच आहोत, तर त्याच्यामुळे मी त्या भांडणाखातर मी नाही येते, पण माझ्या आजीने सांगितले म्हणून मला यावं लागते आणि मी ते येऊन सगळ्या गोष्टी करत आहे आत्ता इथे.
हो. हम्म. पण आत्ताच आम्ही जस्ट मीराचा इंटरव्ह्यू केला आणि मीराच्या इंटरव्ह्यूमध्ये आम्ही बघितलं तिच्या हातावर मेहंदीवर एस लिहिलाय, जो की खरं तर आश्चर्यकारक आहे.
हो.
लोकांना जरा कन्फ्युजन पडलंय.
नाही, याचा प्रश्न मलाही पडलाय की आता हा नक्की एस कोणाचा बरा असावा, खरंच मोठा प्रश्न पडलाय मलाही. तर तुम्हाला जर त्याचं उत्तर मिळालं असेल तर नक्की आम्हाला कळवा खरंच ते.
नाही नाही हो, खरं ते उत्तर त्यांना कळणार आहेच.
<laughs>
पण आता काय नेमकं सीन शूट झाला? आम्हाला असं कळलं की तू मीराला मदत करायला आलायस, पण नेमकं काय काय सीन शूट झालेत आता मेहंदी सोहळ्याच्या निमित्ताने?
हम्म, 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 हम्म.
नेमकं इंटरॅक्शन कसं झालंय मीरा आणि सत्याचं?
<coughs> आता मेहंदीच्या कार्यक्रमामध्ये असं घडतंय की जो सुजित कुमार आमच्या मालिकेमध्ये दाखवलाय की जो एक व्हिलन दाखवलाय की जो मीराच्या मागे हात धुवून लागलेला आहे लग्न करण्यासाठी. सो त्यांनी त्या मेहंदीवालीला एका साईडला घेऊन तिला धमकी देऊन तो एस काढण्यासाठी सांगितलेला आहे, जो की सुजित कुमारचा एस आहे. पण ज्यावेळी आपण प्रेक्षकांच्या दृष्टीने किंवा प्रेक्षकांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने बघतो त्यावेळी तिथे मी इन होतो आणि जो की एस सत्याचा आहे असं दिसतं की पुढे गोष्ट बदलणार आहे त्या हिशोबाने.
ओके. ओके. ओके.
कारण आता जे लग्नाचा एपिसोड मालिकेमध्ये आता सुरू होणार आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही ते खरंच बघायला विसरू नका आणि ते नक्की बघा, कारण तिथून पुढे या मालिकेला एक वेगळं वळण येणार आहे, सुंदर अशी गोष्ट चालू होणार आहे जे की मीरा आणि सत्याची असेल, ती तुम्हाला बघायला नक्की आवडेल. तर त्यामुळे हा लग्न सोहळा तुम्ही चुकवू नका.
येस, पण आम्हाला कुठेतरी अ, ते सत्या आणि मीराचं, कारण एक तर ते कपल म्हणून म्हणजे साधी माणसेचे मेन कपल सत्या आणि मीरा हेच आहेत. सो आता ह्यांचं पुढे कधी ना कधी सूत जुळणार हे तर प्रेक्षकांना माहितीच आहे.
बरोबर.
कशा प्रकारे जुळणार खरं तर हीच स्टोरी आहे. पण आता पुढे ही लव्ह स्टोरी कशी पुढे जाणार, आणि मला असं कळलं की लग्नानंतरच्या गोष्टी खूप इंटरेस्टिंग आहेत, तो एक पार्ट.
हो.
सो कसं ॲडजस्टेबल आहे, जेवढी भांडकुदळ तुमच्या दोघांमध्ये तुम्ही दोघंही आहात आम्हाला दिसतंय, सो ते रिलेशन टिकवणार कसं, मेंटेन करणार कसं, कोण माघार घेणार आहे याच्यात?
आता यात नक्की माघार कोण घेणार आहे हा प्रश्न खरं तर खूप खरा प्रश्न आहे की जो की सगळ्यांनाच पडला असेल, तो मलाही पडला होता. पण याच्यामध्ये तुम्ही जर बघत आधीचे अ, काही एपिसोड बघितले असेल की सत्या जितका अ, आहे तेवढीच मीराही आहे. ते एकमेकांना इत- स- हा, तोडीस तोड आहे.
थोडीच तोड आहे.
त्यामुळे त्यांची टक्कर जी काय होणार आहे ती अ, भयानकच होणार आहे. आणि इथून पुढे जे आता मालिकेचे एपिसोड होतील, म्हणजे सत्या आणि मीराचं लग्न ज्यानंतर होईल त्यानंतरचे एपिसोड असतील, त्याच्यामध्ये त्यांची टक्कर पण होईल.
हम्म.
पण त्या टक्कर होताना त्यांच्यामध्ये त्यांचं प्रेमही असेल, एकमेकांबद्दलच्या भावना असतील, शिवाय एकमेकांबद्दल समजून घेण्यासाठीच्या ज्या काही गोष्टी असतात त्या असतील. आणि मग ते ज्यावेळी टक्कर होईल त्यावेळी ते एकमेकांना धडकून लांब न जाता त्या टक्करमध्ये ते एकमेकांच्या सोबत जास्त येतील. आ, हा त्यातला मेन हेतू आहे. सो ते जेव्हा एकत्र येतील त्यावेळी ते मग पूर्ण फॅमिलीला किंवा ज्या काही गोष्टी त्यांच्या आयुष्यात घडणार आहेत त्यांना कसं तोंड देतील, तर याच्यावरती ते पुढचे अ, काही एपिसोड आता चालू होतील.
बरं, मग ते हे झालं आता एपिसोड पुरती आणि ह्या सगळ्या गोष्टी.
हम्म.
पण आकाश आणि शिवानी बिहाइंड the scene कसे, त्यांचं तरी पटतंय का दोघांचं सेटवर, का त्यांचे बिहाइंड the scene पण असंच भांडण चालू असतं?
नाही, आता आमचं होतं कधी कधी, म्हणजे असं खूप अशी भांडण असं होत नाही टोकाचं, पण छोट्या मोठ्या गोष्टींवरून एकमेकांना चिडवणं, उचकवणं या बारीक सारीक गोष्टी होत आहेत.
हम्म.
आणि अजून काय म्हणतात तसं अजून अ, नवीनच मालिका सुरू झालेली आहे, त्याच्यामध्ये आणखीन काही गोष्टी आणखीन, कारण आमचे इतके सीन पण नव्हते लागले, कारण इतके दिवस मीरा मीराचे सीन चालू, म्हणजे तिच्या फॅमिलीचे, सत्याच्या घरी सत्याच्या फॅमिलीचे सीन्स चालू होते.
हम्म. हम्म.
आता कुठे आमच्या दोघांचे एकत्र सीन चालू होतील की जे अ, वेगळ्या दृष्टिकोनाने लिहून येतील, ज्याच्यामध्ये आमची गोष्ट वेगळ्या प्रकारे फुलणार आहे.
नक्कीच. पण कुठे जेव्हा आकाश, खरं तर सेट व्हिजिट पहिलीच आहे आमची आणि आम्ही पहिल्यांदा सेटवर आलोय, पण शिवानी आणि तुला जेव्हा सांगितलं की एक कपल, लीड कपल म्हणून जेव्हा तुला ऑफर झाली असेल ही मालिका, तेव्हा शिवानी समोर तर आधी कुठेही तुमची दोघांची ओळख होती का या मालिकेच्या निमित्ताने तुम्ही पहिल्यांदा भेटलात आणि इंटरॅक्शन झालं?
होय होय होय. म्हणजे याआधी अ, म्हणजे मी शिवानीला अ, अ, आणखी बाकी मालिकांमध्ये काम करताना पाहिलं होतं. पण ज्यावेळी मला कळालं की अ, शिवानी हे कॅरेक्टर करणार, त्यावेळी मला खरंच आनंद झाला. कारण अ, काही वर्षांपूर्वी ज्यावेळी अ, ती मालिका करत होती एक, तर त्यावेळी मला असं वाटलं की या अ, अभिनेत्रीसोबत मला काम करायला आवडेल.
अच्छा.
आणि कदाचित तेव्हाची इच्छा माझी आज पूर्ण होते आणि मी आज खरंच तिच्यासोबत काम करतोय. सो ही गोष्ट मला फार चांगली वाटते की आपण ज्या गोष्टीचा विचार केला होता एकेकाळी, ती गोष्ट आज आपल्यासोबत आहे, आपण ती अ, जगत आहोत.
हम्म.
सो त्याच्यामुळे छान वाटतं. आणि अ, ती जसं वाटलं होतं त्या तेवढी छान आहे, बोलून चालून आहे. म्हणजे आमचं तितकं ट्युनिंग मस्त आहे की अ, असं नाही होत की अ, कोणी एकमेकांशी बोलतच नाही आहे.
हम्म.
सेटवरती आले की छान गप्पा होतात, चिडवाचिडवी होते, आम्ही एकत्र बसून जेवतो. सो अशा बऱ्याच काही गोष्टी.
पण नेमकी चिडवाचिडवी कशाच्या होते? तू म्हणालास आता की थोडीशी भांडणं होतात आणि चिडवाचिडवी होते.
हां.
दोनदा तू बोललास चिडवाचिडवी, पण चिडव कशावरनं चिडवतात एकमेकांना?
अ, खरं तर पर्सनल आयुष्यावरून काही होत नाही. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल सीनमध्ये काही गोष्टी झाल्या असतील. मग आता मागे एक सीन घडला होता, एक्झाम्पल म्हणून सांगतो की मागे एक सीन घडला होता, त्याच्यामध्ये अ, मी मीराला सांगत असतो, म्हणजे शिवानीला सांगत असतो की तू हे असं का करते, म्हणजे लग्न नको करूस, तो माझा मोठा भाऊ जरी असला तरी तो चांगला नाही, त्याशी तू लग्न नाही करायला पाहिजे, तू या लग्नाला नकार दे. पण ज्यावेळी मी एपिसोड पाहिला त्यावेळी मला एक सीन असा दिसला की शिवानी म्हणजे मीरा पंकजला सांगते की तुझ्या भावाचा मला फोन आला होता की तू लग्न असं असं करू नको. सो मी तिला जाऊन म्हटलं किती चोंबडी आहेस तू, की हे क-, सांगायची काय गरज होती. म्हणजे हे भलेही मला माहीत आहे की हा स्क्रिप्टचा भाग आहे, हे तिला कॅरेक्टर म्हणून करणं गरजेचं होतं, पण ती आमच्यामध्ये अशी त्या गोष्टी होत राहतात की मग समजा मी रिक्षा चालवत असेल तर ती मागे कधी असते, तर मग तिला घाबरवण्यासाठी थोडीशी, अ, अ, अशी वाकडी तिकडे चालवणं.
राईट. बरोबर. ओके.
सो या अशा छोट्या मोठ्या गोष्टी होत असतात.
वा, हेच ट्युनिंग कदाचित आम्हाला काही दिवसांनी तू म्हणतोस तसं की लग्नानंतरच्या एपिसोडमध्ये आम्हाला जास्तीत जास्त पाहायला मिळेल आणि ती केमिस्ट्री आम्हाला पाहायला मिळेल.
नक्की. हो.
पण या लुकसाठी आकाश काही वेगळे अ, प्रयत्न केले का? म्हणजे हा खरं तर साधी माणसं तुझा हा लुक डिझाईन केला तेव्हा बरेच म्हणजे आधीचा एक इमेज तुला पुसायची होती आणि नवीन इमेज होती, तर ह्या लुकसाठी तुझी काय वेगळी मेहनत तुला करावी लागली?
हम्म, हम्म. हो. अ, वेगळी मेहनत अशी काय म्हणता येईल त्याला, आधीचा लुक आणि या लुकमध्ये, अ, फारसं असं डिफरंट नाही केलेलं त्याच्यामध्ये. म्हणजे दाढी आधी पण होती, केस माझे होते बऱ्यापैकी, आणि एक साधा सरळ असा स्वभाव आधीच्या पात्राचा होता. या, याच्यामध्ये सुद्धा तसंच आहे, पण याच्यामध्ये, अ, रावडीपणा किंवा काय म्हणतात त्याला एक, अ, रागण, अ, रांगडेपणा जो असतो कॅरेक्टरचा तो जास्त आहे या कॅरेक्टरमध्ये.
ओके.
आणि दाढी आणि या लुकच्या बाबतीत म्हणायचं गेलं तर दाढी थोडीशी वाढलेली आहे, केस थोडेसे मोठे आहेत, आणि थोडंसं मला काय म्हणता येईल, अ, बॉडी, वेट पुट ऑन करायला सांगितलं होतं, सो मी ते केलं होतं. पण आता शूटिंगच्या दरम्यान पुन्हा ते, अ, माझं कमी कमी होत चाललंय.
ओके, कमी झालंय. <laughs> येस, बरं आता भर भरपूर गोष्टी आहेत, आम्ही पुन्हा गप्पा मारायला येऊनच, पण आम्हाला नेम नेक नेम पुन्हा एकदा आवडेल की शिवानी आणि तुझे एकत्र इंटरव्ह्यू घ्यायला, कारण ती नोकझोक, ती मजा मस्ती ती आम्हाला बघायची आहे.
नक्की नक्की या.
सो पुन्हा भेटूच आम्ही. आत्तासाठी खूप खूप शुभेच्छा.
येस, तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा आणि खूप छान वाटलं तुम्ही सगळे आलात. Thank you.